आणि Ramlalla चरणी पहिल्याच दिवशी भाविकांकडून तीन कोटी सतरा लाखांचं दान आलेलं आहे. पहिल्या दिवशी पाच लाखांहून अधिक रामभक्तांनी रामलल्लांचं दर्शन घेतलंय आणि आज सुद्धा रामलल्लांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी उसळली आहे. पोलीस प्रशासनाची तारेवरची कसरत आता पाहायला मिळते.
ये जो।
तर Ramlalla चरणी पहिल्याच दिवशी आता भाविकांकडून तब्बल तीन कोटी सतरा लाखांचं दान आलेलं आहे आणि पहिल्याच दिवशी पाच लाखांहून अधिक रामभक्तांनी रामलल्लांचं दर्शन घेतलंय. आज सुद्धा रामलल्लांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी उसळली आहे, मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मात्र याच पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आता तारेवरची कसरत सुद्धा करताना दिसतंय. आपण पाहिलं की दोन नुकतंच दोन दिवसांपूर्वी या Ramlalla मंदिराचं लोकार्पण झालं Ayodhya मध्ये. त्यानंतर आता सामान्य नागरिकांसाठी सुद्धा आता दर्शन चालू झालेलं आहे. मात्र Ramlalla चरणी आता पहिल्याच दिवशी भाविकांकडून तब्बल तीन कोटी सतरा लाखांचं दान आलंय.